247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ विधानसभेचे वारे जोरात वाहू लागले. राजाभाऊ खरे यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामांचा सपाटा सुरू केलाय. यावेळेस बोलताना राजाभाऊ खरे यांनी विद्यमान आमदार यशवंत माने यांच्यावर जोरदार टीका केली आहे. 2700 कोटींचा निधी असेल तर विकास का दिसत नाही, असा सवाल त्यांनी यावेळेस बोलताना ग्रामस्थांना केला. पहा काय म्हणाले राजाभाऊ खरे.
नंतर नाही येतात, हे चार रस्ते हो झालेच पाहिजे. माझे गोपाळपूरचे सरपंच आहेत. आज म्हणजे या 17 गावाच्या प्रत्येक, आज ते सगळ्यांचे सरपंच आले होते, आंब्याचे सरपंच आले होते आणि किमान सौदागर भाऊ 17 गावामध्ये 50च्या वर रस्ते स्वखर्चातून करून दिले. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर आयुष्यातला 34 वर्षाचा काळ काढल्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की साहेब, शेतकऱ्यांसाठी मला एक स्पेशल असं बजेट द्या की या बजेटमधून शेतकऱ्यांना या मोहोळ मतदारसंघातले आपल्याला रस्ते द्यावे लागतील. आणि आनंदाची गोष्ट की 25 कोटी रुपयाचे रस्ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला खास बाब म्हणून दिले आणि त्यातलेच तुम्हाला आज 1.5 कोटी रुपये हे आपण आपल्या औंढी गावासाठी दिले. मी कोणत्याही पदावर नाही, मी ग्रामपंचायत सदस्य नाही, मी जिल्हा परिषदेचा सदस्य नाही, मी सरपंच नाही, मी आमदार नाही, परंतु या गोष्टीचा मला अभिमान आहे की मोहोळ मतदारसंघामध्ये दक्षिण जो भाग आहे, पंढरपूरची 17 गावं, उत्तर सोलापूरची 24 गावं अत्यंत दैनंदिन अवस्थेमध्ये रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी बिकट अवस्था आहे. आणि म्हणून आम्हाला स्वखर्चातून पाटकुलमध्ये सुद्धा आपण 4 ते 5 रस्ते करून दिले, पेनूरमध्ये सुद्धा आपण रस्ते करून दिले, तुमच्या वरकुटेमध्ये सुद्धा रस्ते करून दिले. जिथं सरकारकडनं घ्यायचं तिथं सरकारकडनं घेतलं आणि जिथं सरकार कमी पडतं तिथं भाऊ स्वखर्चातून माझ्या शेतकऱ्याला रस्ता देण्याचं काम छगनराव आपण केलं. कारण माझा शेतकरी हा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि आज काय आमच्यावर आरोप केला जातो? आज माजी आमदार म्हणतात की रस्त्यावरती मुरुम टाकला म्हणजे काय आमदार होतो का? या औंढीच्या सभेतून मी त्यांना जाहीर आव्हान करतो की 40 वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये होती, तुमचे वडील आमदार होते, तुम्ही स्वतः आमदार होता आणि नंतर या मतदारसंघ ज्यावेळी 2009ला राखीव झाला त्यावेळी तुम्ही कधी मुंबईतून, कधी पुण्यातून, कधी इंदापुरातून घेटकेन उमेदवार आणून या मोहोळ जनतेच्या माती मारले. त्यांनी काम केलं नाही याची लाज आम्हाला वाटते, म्हणून आम्हाला हे स्वखर्चातून रस्ते करावे लागले. हे माझं उत्तर आहे माझ्या आमदारांना.
आमच्यावर काय आरोप करता? एका रस्त्याला दोन टिप्पर टाकले म्हणजे काय आमदार होतं का? किमान सौदागर भाऊ 100च्या वर रस्ते स्वखर्चातून बनवून दिले असतील आणि 200च्या वर रस्ते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर आयुष्यातला 34 वर्षाचा काळ मी काढला. मुख्यमंत्र्यांना वैयक्तिक काय मागितलं नाही. मुख्यमंत्र्यांना मागितलं लाईटीचे डीपी द्या, माझ्या शेतकऱ्याला लाईट नाही. मुख्यमंत्र्यांना मागितलं रस्त्यासाठी पैसे द्या, मला डांबरी रस्ता नको, मला हायवेचा रस्ता नको, मला शेतकऱ्यातला गावगाड्यातला माझा शेतकरी जर पाऊस पडला तर 8-8 दिवस शेतात तो गावात येत नाही आणि तो गावात नाही आला तर तालुक्यात येणार नाही आणि तालुक्यात आला नाही तर त्याचा आवाज मुंबईला कळणार नाही. म्हणून पहिलं काम केलं असेल तर किमान 50 कोटी रुपयाचे रस्ते हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी दिले. मी कोणत्याही पदावर नाही, पण मी असं म्हणणार नाही की 3000 कोटी रुपये मोहोळच्या विकासासाठी आणले. मटका किंग रतन खत्रेला सुद्धा आकडे कळत नसते, असे आकडे आज वाचून दाखवले जात होते. अरे बाबा, 5 वर्ष सत्ता तुझ्या हातात होती, एवढे 3000 कोटी आले तर 142 गाव आहेत, मग प्रत्येक गावाला 3000 भागिले गुणिले करा, 21-21 कोटी रुपये यायला पाहिजे. आमडेला 21 कोटी आले का दीपकराव? तुमच्या गावी 21 कोटी आले, मग 3000 कोटी गेले कुठे? ते धंदा खोटा आहे. पायाखालची वाळू गेलेले, सरकलेले. आणि आज काय परिस्थिती आहे मोहोळमध्ये? गुळाचा बाजार अनगरला, मोहोळला शासनानं 100 खाटाचं हॉस्पिटल मंजूर केलं, पण मोहोळला न होतं ते अनगरला नेण्यात आलं. मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला घेण्यात आलं. मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेण्यात आलं. आता राहिले काय मोहोळमध्ये? तालुका पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती. आणि उद्याची जर निवडणूक झाली आणि यांचा जर विजय झाला तर ही दोन्ही कार्यालय अनगरला जातील. आपल्याला गुलाम बनवण्याची भूमिका या निजाम पाटलांची आहे. आणि म्हणून मी आपल्याला औंढेकरांना कळकळीची विनंती करतो, आपल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष अमृत महोत्सव साजरा करत असताना मोहोळच्या तहसील कचेरीपाशी दोन उपोषणाचे तंबू होते. एकीकडे 7 माणसं, 7 शिवसैनिक ते अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं म्हणून उपोषणाला बसले होते आणि दुसरीकडे एक महिला स्वतःच्या न्याय हक्कासाठी, अनगरची महिला, मला.